चौत्रा पुणे नाका मंडळाच्या वतीने श्री गणेश मंदिरामध्ये मान्यवर नेतेगण आणि भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाआरती करण्यात आली.
चौत्रा पुणे नाका मंडळाच्या वतीनं श्री गणेश मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची विधिवत पूजा शुभमुहूर्तावर करत मंडळाचे मार्गदर्शक तथा शिवसेना लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांच्या नेतृत्वाखाली माता भगिनी, युवक तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात महाआरती करण्यात आली. यावेळी हे गणेश मंदिर संपूर्णपणे फुलांनी सजवण्यात आलेलं होतं. दिव्यांनी प्रकाशित हे मंदिर करण्यात आलं. दरम्यान प्रभू श्रीरामांच्या नामाचा जयघोष करत मोठ्या जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अडीच हजार भक्तांना प्रसादाचं वाटप यावेळी करण्यात आलं, तर परिसर भगव्या झेंड्यांनी भगवामय करण्यात आला होता.
जय श्रीराम. बोला प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की. चौत्रा नाका तरुण मंडळाच्या वतीने हजारो माता भगिनी, तरुण वर्ग, वयोवृद्ध नागरिकांच्या साक्षीने बरोबर बारा वाजून पाच मिनिटांनी प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठा प्रतिष्ठापनाचा सोहळा इथं के- करण्यात आला. अडीच हजार लोकांना प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. प्रचंड उत्साह प्रचंड उत्साह दिसून येत आहे. पूर्ण भारतात पाचशे वर्षानंतर बाबरांनी जेव्हा राम मंदिर उद्ध्वस्त करून बाबरी मशीद म्हणून एक ढाचा पा उभा केला होता, आज पाचशे वर्षानंतर या भारताचं स्वप्न साकार झालेलं आहे.
या निमित्तानं सोलापूर शहराचं मुख्य प्रवेशद्वार हे संपूर्णपणे राममय झाल्याचं चित्र दिसून आलं. मंदिरासमोर यावेळी रंगावलीचा आविष्कार साकार करण्यात आला होता. या प्रसंगी शिवसेना लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, आशुतोष बर्डे, सुनील भांगे, सुरेश शेवतेकर, सुरेश जगताप, महेश क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, सचिन सुरवसे, विष्णुदास जवंजाळ, बबलू चौगुले, दत्तात्रय देशमुख, संदेश क्षीरसागर, राजकुमार माने, संभाजी कोडगे यांच्यासह भक्तगणांची तसंच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.